नमस्कार मित्रमैत्रिणींनो, swamisamarth. dhan prapti ke 4 upay. घराच्या उत्तर-पूर्व दिशेला जमिनीत करा हा एक उपाय. अनेक लोक खूप कष्ट करतात, परंतु त्यांना पाहिजे तेवढा पैसा मिळत नाही. घरामध्ये पैशांची कमी राहते. ज्योतिषीय मान्यतेनुसार ज्या लोकांच्या कुंडलीत ग्रहांचे दोष असतील त्यांना अशा परिस्थितीचा सामना करावा लागू शकतो. येथे जाणून घेऊया धनलाभ करून देणारे काही खास उपाय. पहिला उपाय, रोज सकाळी लवकर उठावे आणि स्नान केल्यानंतर देवघरात पूजा करावी. पूजेमध्ये भगवान विष्णू आणि महालक्ष्मीला खीर नैवेद्य दाखवावा. त्यानंतर श्री महालक्ष्मी नमा मंत्राचा 108 वेळेस जप करावा. मंत्र जप करणे शक्य नसल्यास 108 वेळेस ऐकावा. हा उपाय पती पत्नीने एकत्र केल्यास लवकर शुभ फळ प्राप्त होऊ शकतात. मंत्र जप करण्यासाठी कमळगट्टाची माळ वापरावी. धनलाभाचे योग जुळून येऊ शकतात. दुसरा उपाय, घर बांधताना प्लॉटच्या उत्तर-पूर्व कोपऱ्यात चांदीपासून बनवलेल्या नाग नागिनीची जोडी पुरून टाकावी. घर बांधून झालेले असल्यास या दिशेला नाग नागिनीची जोडी एका कलशात लपवून ठेवा. या उपायाने घरामध्ये सुख समृद्धी कायम राहते. तिसरा उपाय, स्नान केल्यानंतर एखाद्या मंदिरात जाऊन महालक्ष्मीच्या ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमा मंत्राचा 108 वेळेस जप करावा. या मंत्राने मोठमोठे आर्थिक संकट दूर होऊ शकतात. चौथा उपाय, धनलाभाची इच्छा असल्यास रोज संध्याकाळी शिवलिंगाजवळ दिवा लावावा. ओम साम सदाशिवाय नमा मंत्राचा जप करावा. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. Thanks for watching.